आणि हे महाराष्ट्रात नाही बुवा, भारतात काय देशात सुद्धा होणार नाही, कारण तेवढी आपली ताकद आहे. त्या सीमेवर लढणारे जे शिपाई आहेत त्यांच्यामुळे आपण होते, मला सुद्धा माहिती आहे. गण गायचा काहीतरी द्यायचं म्हणून बुवा गण गाऊ नका. मागच्या मागच्या बारीत सुद्धा सांगितलं तुम्हाला, शक्तितुरा सादरीकरण करत असताना त्या गणाला बाय बेस आणि काहीतरी बोल. आणि मी सातवी शिकलेला आहे, मी तुम्हाला सांगणं योग्य नाही, पण माझ्याकडून शिका हे सांगतो. आज गण देऊन जातोय. अठरा तारखेला तुमचा आणि माझा कार्यक्रम आहे. उद्या तारीख आहे सोळा, अजून तीन दिवस आहेत, बघूया तुमची ताकद. आणि बुवानं म्हटलं होतं मित्रांनो, बाप दाखवण्याचा श्राद्ध घाल. याच्या या म्हणीचा अर्थ या शाहिराला कळत नसेल तर बुवा काय बोलून गेले की बुवा अंतर्यामी आहे. मी त्या दिवशी उलगडा करून दिला त्या म्हणीचा, बाप दाखवून नाही तर श्राद्ध घाल, बुवा तुझी घालायची पाळी येणार. जे स्वतः बोलून जायचं ते विसरून जायचं, दुसऱ्याने बोललेलं फक्त खरडून काढायचं बुवा. आणि ही तुझी पद्धत कुठची, शिळ गायचं नुसतं उकरून उकरून, म्हणून बुवा तुझी परिस्थिती अशी झाली. माझ्या मुला या रंगमंचावर आलाय, याचं भान ठेव. दोन्ही मंडळाच्या पाया पडलोय मी, कारण कार्यक्रम तुमचा आणि माझा होता. माझ्या समोर नाक नाही वर करायचं, नाही तर बुवा तुला वलट काढणार मी. आधी गण गातो मित्रांनो, नंतर गवळणी वाचून बुवाना बघतो. बोका सुद्धा म्हणता येत नाही, बुवा बरं घाल, भोका म्हणतो भोका. आणि मी याला कसा म्हणतोस का ना, अतिशाना त्याचा वैर रिकामा, हे लक्षात ठेव बुवा. भोका नाही बोका बोका. आणि तुम्ही मांजर, बोका आमचा आला ना मिशी अरे समजेल कसा लागतो तो. म्हणजे कशासाठी, वाटीच्या जोडीला. त्यांच्याशिवाय चालणार नाही बुवा. शक्ती तुरा जशी तुमची आदिमाया मोठी तसा मी शंकर माझा मोठाच म्हणणार, कमी पडू देणार नाही बुवा. लक्ष असू दे. गणाला सुरुवात करतो, चला.
कर तू तोपर्यंत बोलायचं तो चालू ठेव.